Audio Jungle.
कुऱ्हाडी येथे तान्हापोळा उत्साहात साजरा. गोरेगाव. भारतीय मानव समाजात सुसंस्कार व सुसंस्कृतीचा विसर पडू नये व येणाऱ्या पिढ्यांना प्रत्येक सणाचे महत्त्व कळावे या उद्देशाने जगाच्या पाठीवर मानवी जीवन जगत असताना निस्वार्थपणे व निर्भयपणे समाजकल्याण, जनकल्याण व राष्ट्रकल्याणार्थ काम करणाऱ्या सर्वच महामानवांच्या पावलावर पाऊल ठेवत महाराष्ट्रासह संपूर्ण भारतीय समाजाला हेवा वाटावा असा भव्य दिव्य तानापोळ्याचा कार्यक्रम गोरेगाव तालुक्यातील कुऱ्हाडी येथे दिनांक 4 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते रविकांत बोपचे प्रामुख्याने उपस्थित होते. सोबतच कुऱ्हाडी ग्रामचे पोलीस पाटील हेमराज सोनवाने, सरपंच श्री मडावी, सामाजिक कार्यकर्ते भैयालाल गिरेपुंजे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष शिवाजी ठाकरे, भूपेंद्र रहांगडाले आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.